धन्यवाद आकाश सर. वाल्मिकी पठार क्रिकेट असोसिएशन पाटण तालुका, शिवशक्ती 11 एकावडे वाडी युवा ग्रुप आयोजित कैलासवासी शंकर विठ्ठल कदम यांच्या स्मरणार्थ निनाई देवी चषक 2026 ही स्पर्धा आपण गेली 2 दिवस ऐकतोय, पाहतोय. अगदी सुंदर अशी स्पर्धा आपल्या भेटीला. पुन्हा एकदा मी समालोचक सूर्यकांत गमरे आपलं सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. जे जे घरबसल्या प्रेक्षक आम्हाला लाभलेले आहेत त्यांचंही आम्ही सहर्ष स्वागत करतोय. दोन संघादरम्यान ही लढत आपण पाहणार आहोत. नेक्स्ट मॅच कडे आपण वळतोय. निनाई नगर साळवे आणि अजित 11 तामिने अ या दोन संघादरम्यान ही लढत आहे. कारण दोन्ही संघांनी एक एक सामना जिंकलेला आहे आणि पुढच्या फेरीमध्ये दाखल झालेले आहेत. तामिने संघाने टॉस जिंकल्यानंतर बॅटिंग स्वीकारले आणि आमंत्रित केलंय ते सळवे संघाला फिल्डिंगसाठी. दोन पंच आपल्या सेवेसाठी मैदानाच्या आतमध्ये.
संतोष बॉलर.
त्यांचा 12वा खेळाडू आहे का? दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती आहे, आपण आपला प्रतिनिधी आमच्याकडे पाठवून द्या आमच्या कॉम्बॉक्समध्ये. तामिनेचा प्रतिनिधी आलेला आहे, धन्यवाद, त्याचा आम्ही स्वागत करतोय. परंतु सळवे संघाचा प्रतिनिधी नाहीये आमच्याकडे. करण पहिला बॉल यावेळेला आपण पाहतो फाईन लेगला बॉल गेलाय. डावखुरा फलंदाज संतोष याच्या बॅटमधून हा फटका पाहायला मिळाला एका धावेचा. एक धाव, एका धावेने अकाउंट ओपन केलंय आपल्या संघाचं. अर्थातच अजित 11 तामिने जो संघ बॅटिंग करतोय. फिल्डिंगची सजावट पाहिली तर डावखुरा फलंदाज याला पॉइंटला एक फिल्डर तैनात आहे. बॉल दे, बॉल दे, बॉल दे. नवीन द्या. एक कव्हर पॉइंट आहे, कव्हर्स आहे.
एक मिड ऑफ, एक मिड ऑन, एक मिड विकेट आणि एक स्क्वेअर लेग. परंतु दोन जे फिल्डर आहेत ते एक बरोबर डीप मिड विकेटला आणि एक लॉंग ऑनला.
अनिल काशीनाथ पवार, मनसे शाखा अध्यक्ष चेंबूर या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल.
सन्माननीय श्री अनिलजी पवार, मनसे शाखाध्यक्ष चेंबूर यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम.
बॉल नवीन देतो.
आणि त्यांच्या माध्यमातून बॉलचं सौजन्य प्राप्त झालेलं आहे. नक्कीच आपण सन्माननीय श्री अनिल पवार यांचं इथे स्वागत करतोय, कारण असे उदार व्यक्तिमत्व जेव्हा आपल्याला लाभतात तेव्हाच ह्या स्पर्धा आपल्या सक्सेस होतात. दुसरा बॉल आपण पाहतोय, उजव्या यष्टीच्या बाहेर निघून गेलाय, परंतु इथे एक धाव जरूर घेतली गेली, परंतु वाईटचा इशारा सुद्धा, म्हणजे एक बायच्या स्वरूपात धाव आणि एक वाईटच्या स्वरूपात धाव, अशा दोन धावा. तसेच सन्माननीय संजयजी पवार यांचं सुद्धा आगमन झालंय, त्यांचं सुद्धा या निनाई देवी चषक 2026 मध्ये सहर्ष सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. करणचा हा बॉल यावेळेला मात्र स्ट्राईकवर तानाजी होता, परंतु बॉल जातोय यष्टांच्या मागे. Swing and miss, ball dot येतोय, त्यामुळे कोणती धाव मिळत नाहीये. 3 या आकड्यावर सध्या सीमित आहे धावसंख्या, 4 या आकड्यावर. करणचा बॉल तानाजीसाठी, यावेळेला मोठा फटका, हवेत बॉल आहे, उंची जास्त लांबी कमी आणि इथे झेल टिपलाय. एक सुरेख झेल घेण्यात यशस्वी झालाय. माहितीये का कोणा?
तानाजी आउट झाला ना बा.
अजय ना, अजयने घेतलाय ना. अजयने हा बॉल बरोबर टिपलेला आहे, म्हणजे झेल घेतलाय आणि आपल्या संघासाठी नक्कीच एक विकेट मिळवून दिली. ती मग गोलंदाज करण यांनी 4 या आकड्यावर पहिल्या विकेटचं पतन पाहायला मिळतंय. नाणेफेकीचा कौल जिंकल्यानंतर बॅटिंग स्वीकारले, म्हणजे हा निर्णय जो कर्णधाराचा आहे तो सटीक आहे का हा काळच ठरवेल, परंतु सध्या तरी आपण पाहतोय पहिल्या विकेटचं पतन झालेलं आहे.
न्यू बॅटर मच्छिंद्र बॅटिंग करण्यासाठी तयार, स्ट्राईकवर आहे. गोलंदाज करण सुद्धा तयार, गोलंदाजी मार्कवर. फुल बॉल आपण पाहतोय, पुल केलाय, काय घडेल तर षटकार येतोय. कारण जोपर्यंत आम्हाला पंचांचा इशारा येत नाही तोपर्यंत आम्ही घोषित करत नाही, परंतु पंचांनी इशारा दिला षटकार आहे, त्यामुळे एक चांगला फटका पाहायला मिळाला मच्छिंद्रच्या बॅटमधून आणि पहिल्या बॉलवर मोहर लावले षटकाराची. धावसंख्या 10 या आकड्यावर. 5 चेंडूंचा खेळ सध्या झालेला आहे मैदानात. पहिले षटक आहे, मॅन्डेटरी पॉवर प्लेचं बंधनाचं षटक आहे आणि याचा फायदा उठवण्याचा प्रयत्न प्रत्येक खेळाडू हा करतो आणि तसाच हा फटका सुद्धा पाहायला मिळाला. प्रयत्न जरी झालाय सक्सेस. धावा आहे 10. पुन्हा एकदा तानाजी करण. पहिला बॉल सोडून दिलाय. बॉल उजव्या यष्टीच्या बाहेर, लाईनच्या बाहेर गेल्यानंतर मात्र एक धाव ऍड होईल. अशा दोन धावा, एक वाईड आणि एक प्लस बायच्या स्वरूपात. अशा दोन धावा म्हणजे धावा असतील आता धावफलकावर 12. पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी अजय. संतोषसाठी हा बॉल, संतोषने उडलाय, बॉल जाईल लांब, होईल बेडा पार, येईल षटकार. पुन्हा एकदा संतोषसाठी. यावेळेला सिलेक्शन थोडस मी म्हणेन चुकला, थोडासा आपला बॅटचा अँगल आहे तो लेग साईडला घेतला, त्याचा फेस लेग साईडला केला, त्यामुळे बॉल गेलाय डीच्या झोन मध्ये, एकच धाव मिळेल. फटका चांगला होता परंतु सिलेक्शन चुकलं, म्हणजेच क्षेत्र चुकलं. जे क्षेत्र निवडायला हवं ते निवडलं नाही. डीचं क्षेत्र असल्यामुळे तिथे एकच धाव मिळते. एवढा मोठा फटका परंतु एकच धाव. एका धावेने धावसंख्या आपण पाहतोय 19 या आकड्यावर सध्या. 19, loss of 1 wicket. हो, आडव्या बॅटने मारण्याचा प्रयत्न परंतु उजव्या यष्टीच्या बाहेर, त्यामुळे पंचाने वाईटचा इशारा दिलाय. एक धाव ऍड होईल, धावसंख्येत बदल होईल. 20 या आकड्यावर धावसंख्या तामिने संघाची धावसंख्या आहे. दुसरे षटक मार्गस्थ असताना 20. आणि शहानिशा केलीच पाहिजे, कोणता प्लेअर कुठे आहे. संतोष आपण पाहतोय लेफ्ट हँड फलंदाज. हो, यावेळेला सुद्धा एकच धाव मिळेल.
21 धावा धावफलकावर आपण पाहतोय. अजून या षटकातले तब्बल 3 चेंडू शिल्लक आहेत. सध्या एक षटक आणि 3 चेंडूंचा खेळ झालेला आहे. 3 षटकांचा सामना, जास्तीत जास्त धावा जमवण्याचा प्रयत्न केला जाईल आणि तसा प्रयत्न सुद्धा होतोय. ओ, बीट केलंय यावेळेला बॉल. अपेक्षापेक्षा मात्र मी असं म्हणेन उंची गाठली बॉलने. वॉर्निंग दिलंय मात्र गोलंदाजाला अंपायरनी. यावेळेला सुद्धा एकच धाव मिळते. एका धावेवर मी नक्कीच म्हणेन गोलंदाज समाधानी असेल, कारण बॉल खराब होता, खूप आखूड टप्प्याचा होता, परंतु बॅटचा अँगल, स्वतःचं शरीर जास्त वळवलं ऑन साईडला आणि म्हणजेच ज्या डीचं क्षेत्र आहे तिकडे जास्त फेस केला तर तुम्हाला एकच धाव मिळेल. एका धावेने 22 या आकड्यावर धावसंख्या. फटका मोठा आहे, परंतु विशाल बॉल खाली झेल टिपला जातोय. कव्हर्स मध्ये तैनात होता. झेल टिपल्यानंतर दुसऱ्या विकेटचं पतन. संतोष बाद होईल. 10 या आकड्यावर. अर्थातच स्वतःच वैयक्तिक आपण जर विचार केला तर 10 या धावसंख्येवर तो बाद झालेला आहे आणि संघाची धावसंख्या जर आपण पाहिली तर 22. षटक क्रमांक दुसरं संपुष्टात आलंय. 22 धावा आहेत धावफलकावर. अजित इलेव्हन तामिने अ चा हा संघ जेव्हा बॅटिंग करतोय, परंतु शेवटचं षटक आहे. तिसरं षटक मार्गस्थ निर्माणीचं अंतिम षटक आहे. या षटकामध्ये नवीन गोलंदाज, नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये. अर्थातच विकास यावेळेला गोलंदाजी मार्कवर, ज्यांनी मागच्या सामन्यामध्ये तब्बल 49 धावा ठोकल्या होत्या 14 बॉलमध्ये आणि तोच विकास इथे गोलंदाजी मार्कवर, म्हणजे अष्टपैलू खेळाडू सध्या आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. स्ट्राईकवर आपण पाहतोय मच्छिंद्र. हो, मच्छिंद्राचा हा फटका तडाखा तर पाहिला साधावींसाठी मॅक्झिमम षटकार. फटका चांगला, स्वागत केलंय विकासचं. विकासची गोलंदाजीची जी शैली आहे थोडी वेगळी आहे. रनअप घेतो, थोडासा येतो विकेटच्या दरम्यान आणि तिथे थोडासा थांबून मग गोलंदाजी करतो. काही गोलंदाजांच्या शैली अलग असतात. जसं आपलं जसप्रीत बुमराह पाहिलं, साऊथ आफ्रिकाचा ॲडम्सला आपण एकदा पाहिलंय, गोलंदाजी थोडी वेगळी असायची.
यावेळेला सुद्धा हवेत बॉल आहे, झेल होईल का? हो, झेल सोडला जातोय आणि जिथे धाव नव्हती तिथे मात्र 2 धावा घेतल्या गेल्या. खरं म्हणजे झेल घ्यायला हवा क्रिकेटमध्ये बोललं जातं, पकडा झेल आणि जिंका क्रिकेटचा खेळ. इथे झेल सोडलाय अजय, आपण पाहतोय मिड विकेटला तैनात आहे आणि त्याच्या हातातून झेल सुटल्यानंतर धावसंख्या 30 या आकड्यावर. काय फटका लिहिलं या, अगदी लॉलीपॉप असा फटका. बॅट फक्त फिरवली, दिशा दिली मिड विकेटची, 6 रन. फटका चांगला पाहायला मिळाला. 36 धावांवर धावफलक सरसावतोय. तामिनीचा संघ आपण पाहतोय बॅटिंग करताना इथे चांगली फलंदाजी होताना आपण पाहतोय. सध्या 3 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे या पहिल्या इनिंग्समध्ये, परंतु धावा 36 आहेत. म्हणजेच मगाशी उल्लेख करत होतो, या गोष्टीची चर्चा सुद्धा करत होतो की 40 धावा पार झाल्या तर कठीण लक्ष होऊन जाईल, कारण 3 षटकांचा सामना आहे. पुन्हा एकदा back to back big big and big sixer. 42 धावा तब्बल आता मात्र पाहायला मिळत आहेत. अजून 2 उर्वरित चेंडू असतील या इनिंग्स मधले. विकासला मात्र इथे चांगली गोलंदाजी करावी लागेल, कुठेतरी थांबून ठेवावं लागेल या फलंदाजाला. अर्थातच आपण पाहतोय मच्छिंद्र चांगली फलंदाजी करतो. तलवार फिरवली तशी मात्र इथे बॅट फिरवली गेली आणि षटकार पाहायला मिळतो. 54 या आकड्यावर धावसंख्या नेऊन ठेवले. 55 धावांचं भलं मोठं लक्ष आहे, कारण 18 चेंडूंचा खेळ आणि 55 धावा करावायच्या आहेत. स्वतःच्या गोलंदाजीवर विकास नक्कीच निराश असेल, कारण ज्या पद्धतीने त्यांनी गोलंदाजी केली ती गोलंदाजी म्हणजेच आपल्या संघाला अडचणीत आणू शकते, कारण तब्बल 55 धावा करावायच्या आहेत त्या सळवे संघाला. 54 धावा झाल्यात आणि 55 धावांचं टार्गेट आहे. 38 धावा ठोकल्या मच्छिंद्रने आपल्या संघासाठी. एक चांगली खेळी पेश केली या मैदानावर, एक चांगला खेळ दाखवला. नक्कीच तारीफ करावीच लागेल या फलंदाजाची. 55 धावा करावयाच्या आहेत. नक्कीच हे पहिलं सत्र संपलं, दुसऱ्या सत्रामध्ये नक्कीच आपण येऊ, परंतु तो पूर्वी एक 2 मिनिटाची विश्रांती घेतोय. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा, ऐकत राहा निनाई देवी चषक 2026.
चला लवकरात लवकर या मैदानाच्या आतमध्ये, कारण आपल्याकडे वेळ कमी आहे. वेळ कोणासाठी थांबत नाही, कारण माझे गुरु मला नेहमीच सांगतात आणि त्यांच्या समालोचनामध्ये सुद्धा ते नेहमी व्यक्त करतात, वक्त किसी का मोहताज नाहीये. वेळ कुणासाठी थांबत नाहीये, वेळ निघून घेत जाते. कारण आपल्याला ते वेळ निघून जायच्या अगोदर मात्र आपल्याला ही स्पर्धा आटोपायची आहे, कारण सूर्यास्त झाला तर नक्कीच आपल्याला अडचण निर्माण होईल, कारण इथे फ्रंट लाईटची व्यवस्था नाहीये, दुधाई रोशनाची इथे व्यवस्था नाहीये, त्यामुळं आपल्याला सूर्य आहे तोपर्यंत ही मॅच खेळवली गेली पाहिजे. चला लवकरात लवकर फिल्डिंग लावून घ्या, वेळ काढू नका. खास करून तामिनी संघाला विनंती असेल. चला लवकरात लवकर अंपायरना खास विनंती आहे, आपण मॅच लवकर चालू करून घ्या. आता मात्र 3 षटकांसाठी इथे टायमर लावलं गेलेला आहे. 15 मिनिटाचा टाइम दिलाय. 15 मिनिटामध्ये ही 3 षटकं संपवायचे आहेत. 3 षटकं असल्यामुळे लवकरात लवकर मॅच चालू करा, लवकरात लवकर मॅच संपवायची आहे, कारण आपल्याकडे अजून पुष्कळ मॅच बाकी आहेत. 55 धावा करावायच्या आहेत आणि यावेळेला स्ट्राईकवर आपण पाहतोय अजय, त्याच्या जोडीला विकास, परंतु गोलंदाजीची धुरा सांभाळण्यासाठी सुरेश गोलंदाजी मार्कवर. पहिलं षटक हाताळण्यासाठी सुरेश, पहिला बॉल अजयसाठी. 55 धावा ठोकायच्या आहेत.
पहिलं पॉवर प्लेचं षटक. पहिल्या षटकात आपण पाहतोय पहिल्या बॉलवर मात्र नक्कीच एक मोठा फटका मारण्याचा प्रयत्न झाला, परंतु एकच धाव, कारण बॅकअप आहे, कारण दोन सर्कलच्या बाहेर ठेवण्याची मुभा आहे या संघाला. आणि तसंच आपण पाहतोय लॉंग ऑनला एक फिल्डर तैनात आहे आणि बरोबर एक आपण जर पाहिलं तर स्क्वेअर डीप स्क्वेअरला हा फिल्डर तैनात. मोठा फटका आलाय, झेल होईल का की षटकार? षटकार पाहायला मिळतोय. पहिल्या बॉलवर एक धाव, परंतु दुसऱ्या बॉलवर षटकाराची मोहर. 6 धावा. प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे आणि केला जातोय, कारण पहिल्या षटकापासून जर तुम्ही सुरुवात केलीच आक्रमक तर तुमचा संघ जिंकू शकतो, कारण 55 धावांचं भलं लक्ष आहे. हो, मोठा फटका मारण्याचा प्रयत्न झाला, परंतु बॉल मात्र बॅटला लागून यष्टांच्या मागे किपर आहे. अर्थातच सिली पॉइंट त्या दरम्यान बॉल जातोय, त्यामुळे कोणती धाव मिळत नाही. डॉट बॉल येतोय. फक्त 7 धावा, 3 चेंडूंचा खेळ इथे संपुष्टात आलाय, परंतु इथे हार मानायला पत्कर म्हणजेच हार मानायला तयार नाही हे दाखवून देतो. जम्प केला शेवटच्या क्षणाला, बॉल मात्र हाताला लागलाय जरूर, परंतु बॉल जाईल सीमारेषा पलीकडे. षटकार. 13 धावा धावफलकावर. सुरुवातपासून मात्र हल्ले चढवले जात आहेत. यावेळेला ओव्हरपिचचा बॉल इथे खराब खराब, बघा काय झालंय. पंचांनी इथे आउट दिलेला आहे, कारण बॉल लागला स्टंपवर असं पंचांचं मात्र मत आहे आणि त्यामुळं ऑनफिल्ड अंपायर आहे पंच परमेश्वर पंच भगवान आणि त्यांचा निर्णय हा मान्यच करावा लागेल. कारण बघा सचिन तेंडुलकरला स्टीव्ह बकनर सातत्याने बाद दिलाय, किती वेळा बाद दिलाय, परंतु सचिन तेंडुलकरने मात्र खेळाडू वृत्तीने त्यांना बाहेर जावं लागलं. इथे कोणतेही पंच कोणत्याही बाजूने निर्णय देत नसतात, न्यूट्रल असतात, कारण कोणी जिंका कोणी हरा, कारण त्यांचं ते काम करत असतात. परंतु इथे न्यू बॅटर करण, बॉल चांगला, बॉल चांगला, कमबॅक केलं या गोलंदाजाने. 13 धावा जरूर ठोकल्या गेल्यानंतर 2 चेंडू चांगले फेक केले. आता मात्र आपण जर पाहिलं तर तब्बल 42 धावांची आवश्यकता आहे येणाऱ्या 12 चेंडूंमध्ये. म्हणजे सामना तसं पाहायला गेलं जर एका दुसरे षटकार लागले प्रत्येक ओव्हरमध्ये, एक 3 षटकार लागले तर 21 धावा प्रति षटकामागे करायच्या आहेत, त्या होऊ शकतात. परंतु सध्या जर आपण पाहिलं तर मात्र अडचणी जरूर आहे, कारण 13 धावेवर सीमित राहिला हा पहिल्या षटकामध्ये संघ सळवेचा. निनाईनगर सळवे हा संघ चेस करतोय, परंतु सध्या धावा पाहिजे होत्या तशा आल्या नाहीयेत, कारण सुरुवातीला आल्या 4 चेंडूंचा खेळ झाला होता तेव्हा धावा 13 झाल्या होत्या, परंतु तदनंतर 2 चांगले चेंडूची फेक केली गोलंदाज सुरेशने. तानाजी यावेळेला दुसरं षटक हाताळताना स्ट्रोक चांगला आहे, मागे प्रोटेक्शन दिलंय, एकच धाव मिळेल. लॉंग ऑनला फिल्डर तैनात, चांगली फेक, चांगली फिल्डिंग. 14 धावा जिंकण्यासाठी 41 धावांची अजून आवश्यकता आहे येणाऱ्या 11 चेंडूंमध्ये, म्हणजे प्रत्येक बॉलवर हिट करावाच लागेल. यश त्यांचा वेध घेतलाय या बॉलने, दांडीगुल केले. दुसऱ्या विकेटचं पतन. ज्याच्यावर आशा होत्या तो विकास सुद्धा इथे बाद झालाय. यावेळेला संधी दिलेली नाही विकासला, 2 षटकार जरूर लगावले, परंतु इथे गोलंदाज आपण जर पाहिला तर तानाजी सक्सेस ठरतोय. 2 चेंडू झालेले आहेत, परंतु त्याच्यामध्ये त्यांनी 1 विकेट्स मिळवले आपल्या संघासाठी. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये किशोर, किशोरला सुद्धा चांगली फलंदाजी करावी लागेल, कारण जर जिंकायचं असेल तर मोठे फटके मारावे लागतील. परंतु सध्या मैदानाच्या आत काय झालंय तर 2 फलंदाज बाद झालेले आहेत आणि धावा आहे 10 फलकावर फक्त 14. सन्माननीय श्री विठ्ठलजी कदम यांचं आगमन झाले, त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत आणि स्वागत सुद्धा षटकारांनी झालंय. कोणी केलंय तर बॅटर किशोरने, न्यू बॅटर, परंतु यावेळेला मात्र त्याला माहीत आपल्या संघाला गरज आहे षटकारा चौकारांची, पूर्तता केली सध्या षटकाराची. षटकार मारला तरच आपल्याला मॅच मध्ये आपण इन होऊ शकतो. सध्या 20 धावा धावफलकावर, अजून जिंकण्यासाठी 34 धावांची आवश्यकता. येणारे 10, येणारे 9 चेंडू शिल्लक असतील. ओ फटका चांगला, पुढे आणि आपलं पॉपिंग क्रीज सोडून मारण्याचा प्रयत्न यशस्वी झाला. बॅक टू बॅक दुसरा मॅक्झिमम पाहायला मिळाला. पहिला आला तो काव कॉर्नरच्या डोक्यावरून, तदनंतर पाहायला मिळाला तो मिड विकेटच्या डोक्यावरून. फेकून दिलंय यावेळेला. धावा 26, जिंकण्यासाठी अजून 28 धावांची आवश्यकता येणाऱ्या 8 चेंडूंमध्ये. उजव्या यष्टीच्या बाहेर जाणारा बॉल वाईड दिलाय पंचांनी, प्लस 1 धाव ऍड होईल, अशा 2 धावा. सन्माननीय विठ्ठलजी चोरगे यांचं इथे आगमन झालंय. त्यांचंही निनाई देवी चषक 2026 मध्ये सहर्ष सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. फटका फसलाय, ते झेल टिपलाय आणि परतावा लागेल किशोरला. प्रयत्न करत होता आपल्या संघासाठी, चांगला प्रयत्न झाला. धावसंख्या नेऊन ठेवले 38 या 28 या आकड्यावर. जिंकण्यासाठी अजून 27 धावांची आवश्यकता. परंतु त्या 27 धावा जर करायच्या असतील तर या शेवटच्या चेंडूवर षटकार येणं गरजेचं आहे, म्हणजे सोपं समीकरण थोडंसं होईल. फुल टॉस बॉल, मेजवानी होती, फायदा उठवता आला नाही, झेल सोडला गेला. एक धाव घेतली गेली, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न झाला आणि 2 धावा कंप्लीट. 2 धावा, धावसंख्या 30 या आकड्यावर. जिंकण्यासाठी आता मात्र 24 धावांची आवश्यकता. येणाऱ्या 6 चेंडूंचा खेळ शिल्लक.
खिलाडी मेन.
पहिल्या षटकामध्ये 13 धावा खर्च झाल्या होत्या. सुरेशने ते षटक हाताळलं होतं. दुसऱ्या षटकामध्ये तानाजी आला. तानाजीने तब्बल 17 धावा खर्च केलेल्या आहेत. आता मात्र शेवटच्या षटकामध्ये 24 धावांची आवश्यकता. बायच्या स्वरूपात एक धाव, एका धावेने 31 या आकड्यावर धावसंख्या. संतोष गोलंदाजी मार्कवर, स्ट्राईकवर करण. फुल टॉस बॉल, फायदा उठवता आला नाही आणि परतावा लागेल. चौथ्या विकेटचं पतन. करण बाद झालेला खेळाडू. आता मात्र येणाऱ्या 4 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. 23 धावा जिंकण्यासाठी.
अंकुश गोलंदाज आपण पाहतोय अंकुश इथे स्ट्राईकवर जाताना. संतोष गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा तयार होईल. यावेळेला धावा 23 हव्यात, 4 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. चारही षटकार लगावले तर 24 धावा झाल्या असत्या, परंतु इथे पहिला बॉल मिस होतोय, डॉट येतोय. म्हणजे येणाऱ्या 3 चेंडूंमध्ये 23 धावांची आवश्यकता. आता मात्र हे टार्गेट चेस करणं शक्य होणार नाहीये, कारण ज्या पद्धतीने 3च चेंडू शिल्लक. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न झाला, इथे मात्र एकच धाव मिळू शकते. फ्लमिंग जरूर झालंय ते फिल्डरच्या हातातून, परंतु एकच धाव. आणि आता मात्र 2 चेंडूचा खेळ शिल्लक, 22 धावांची आवश्यकता. इथे आपण पाहतोय सळवे संघ चेस करतोय, परंतु चेस करताना मात्र पुन्हा एकदा आपण पाहतोय बॉल जाईल त्यांच्या मागे, एक धाव मिळेल. काय झालं, आउट झाला का तो? शेवटचा बॉल या सामन्यातला, वाईड बॉल, 34 धावा जिंकण्यासाठी खूप धावा हव्या आहेत, परंतु आता इथे मात्र चेंडू शिल्लक नाही आहेत, एकच चेंडू आहे, तो सुद्धा आपण पाहतोय डॉट. डॉट आल्यानंतर इथे मात्र सामना जिंकतोय तामिनेचा संघ. टॉसला लगेचच यायचं आहे. कोण? मायनाई स्पोर्ट्स आमरग आणि कोणता तामिने ना, अजित इलेव्हन तामिने. दोन्ही संघांना एक लवकरात लवकर या. दोन्ही संघांना माझी विनंती आहे, आपण लवकरात लवकर या नाणेफेकीचा कॉल करण्यासाठी.